मंदिरात चोरी करणाऱ्या आरोपी CCTVमध्ये कैद. टिळक चौक शनी मंदिर परिसरातील घटना. आरोपीला काही तासातच दत्तापूर पोलिसांनी केले गजाआड. धामणगाव रेल्वे येथील दत्तापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हनुमान मंदिराच्या दाराचे ताळे तोडून मंदिरातील दानपेटीमधील रकमेची चोरी करणाऱ्या आरोपीला अवघ्या काही तासात दत्तापूर पोलिसांनी अटक करून आरोपीकडून साहित्य जप्त करण्यात आले आहे. या संदर्भात सविस्तर असे की 29 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजून 27 मिनिटाच्या दरम्यान हनुमान मंदिराच्या समोरील दाराचा ताला तोडून हनुमानजीच्या दानपेटीतील पैसे रक्कम आरोपी अविनाश भगवान लंगोटे ही मंदिरातील दानपेटीतील रक्कम घेऊन पसार झाला होता. हे सर्व प्रकार मंदिरात लावलेल्या CCTV कॅमेरामध्ये कैद झाला होता. या घटनेची माहिती धामणगाव शहरातील काही सामाजिक कार्यकर्ता यांनी दत्तापूर पोलिसांना दिली. दत्तापूर पोलिसांनी काही तासात आरोपीचा शोध घेतला व आरोपींना ताब्यात घेतले. आरोपीकडून साहित्य जप्त करण्यात आले आहे. आरोपी अविनाश भगवान लंगोटे यांच्या विरोधात कलम अपराध क्रमांक 354/2024, कलम 626, 530, 5, 562 चोरीच्या प्रयत्नांचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश तातोड यांच्या नेतृत्वात दत्तापूर पोलीस स्टेशनचे DO officer Raju Thackeray यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे.